नमस्कार, Cooking with Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण असा masala बनवणार आहे जो आपण भरपूर भाजींमध्ये वापरू शकतो. त्यासाठी आपण सर्वात आधी सुका खोबऱ्याला ह्याप्रमाणे तव्यावर किस करून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याच तव्यावरती कांद्याची अशी बारीक बारीक करप केलेली असते ती टाकून द्यायची आणि तिलासुद्धा काळसर होईपर्यंत आपण तिला व्यवस्थित करपून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण काही लसूणच्या कापड्या आणि थोडे अद्रकचे तुकडे असे घालूया आणि त्यांनासुद्धा त्याच तव्यावर कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपले कांदे व्यवस्थितशीर खरपूस आणि काळसर असे कलरचे झाले की त्यांनासुद्धा आपण काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ते कांदे गार झाले की आपण मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थितशीर बारीक करून घेणार आहोत. आधी आपण खोबऱ्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे, कारण की खोबरे आणि कांदे एकासोबत केले ते व्यवस्थित ग्राइंड होत नाहीत. आता आपण बघा खोबरं याप्रमाणे ग्राइंड करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ते खोबरं, आलं आणि लसूण याची पेस्ट व्यवस्थितशीर बारीक करून घेणार आहोत. त्याला बारीक करत असताना एक वेळेस फिरवल्यानंतर थोडंसं आपण त्याच्यात पाणी घालायचे आहे. पाणी घालून ते परत फिरवायचे आहे. त्यामध्ये आपण आपल्याला ज्याप्रमाणे लागते तशी लाल मिर्च पावडर, धना पावडर, हळद आणि garam masala हे घालायचे आहे आणि ते परत फिरवायचे आहे. ते एकदम स्मूथ आणि पेस्ट चांगली होईल त्यापर्यंत फिरवायची आहे. त्याला थोडं थोडं पाणी घालत राहायचं आणि फिरवायचं, जे करून आपली पेस्ट एकदम स्मूथ होऊन जाते. आणि हा masala आपण मिक्सरमध्ये स्टोअरसुद्धा करू शकतो. या मसाल्याला आपण नॉनव्हेज भाज्यांमध्ये वापरू शकतो. चिकन, मटन वगैरे, aanda curry याच्याने आपण बनवू शकतो. आणि याचप्रमाणे खानदेशमध्ये पाटोळींची भाजीसुद्धा ह्याच मसाल्याने बनत असते. ह्या मसाल्याने आपण भरपूर भाजींना बनवू शकतो. याप्रमाणे आपण त्याला पेस्ट केल्यानंतर एका पात्रात काढून त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आणि याची आपण वेगवेगळ्या भाजी बनवून त्याची चव घेऊ शकतो.